श्री गणेशाय नमः. मंडळी नमस्कार. मी अविनाश देविदास कुलकर्णी माझ्या आपली उपासना पद्धती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आज आपण श्री Laxmi_Stotra श्रवण करणार आहोत. या लक्ष्मी स्तोत्राच्या श्रवणाने अनेक प्रकारची चांगली फळं साधकाला त्याच्या जीवनामध्ये मिळत असतात. माता भगवतीचं आपल्याला किती रूपांमध्ये दर्शन होतं हे पण या ठिकाणी आपण श्रवण करणार आहोत. चला तर मग आपण आता प्रत्यक्ष श्री Laxmi_Stotra श्रवण करू. श्री गणेशाय नमः. देव उवाच. क्षमस्व भगवत्यंबे क्षमाशीले परात्परे शुद्धतत्त्वस्वरूपे च कोपादिपरिवर्जिते उपमे सर्वसाध्वीनां देवीनां देवपूजिते त्वया विना जगत्सर्व मृततुल्य च निष्फलं सर्वसम्पत्स्वरूपा त्वं सर्वेषां सर्वरूपिणी राजेश्वर्यधिदेवी त्वं त्वत्कला सर्वयोषितः कैलासे पार्वती त्वं च क्षीराब्धौ सिन्धुकन्यका स्वर्गे च त्वं महालक्ष्मी मर्त्यलक्ष्मीश्च भूतले वैकुंठे च महालक्ष्मी देवदेवी सरस्वती गंगा च तुलसी त्वं च सावित्री ब्रह्मलोकतः कृष्णप्राणाधिदेवी त्वं गोलोके राधिका स्वयं रासे रासेश्वरी त्वं च वृंदावनवने वने कृष्णप्रिया त्वं भाण्डारे चन्द्रचन्दनकानने वीरपा चम्पकवने शशशृङ्गे च सुन्दरी पद्मावती पद्मवने मालती मालती वने कुदन्ती कुन्दवने सुशीला केतकी वने कदम्बमाला त्वं देवी कदम्बाकाननेऽपि च राज्यलक्ष्मी राजगेहे गृहलक्ष्मी गृहे गृहे इत्युक्ता देवस्तः सर्वा मुनयो मनवस्तथा ररुरदूनम्रवदना शुष्ककण्ठोष्ठतालुका इति लक्ष्मीस्तवनं पुण्य सर्वदेवे कृतं शुभं। य पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्व लभेत् ध्रुम। अभार्या लभते भार्या विनीतां ससुतां सतीं सुशीलां सुन्दरीं रम्याम् अतिसुप्रियवादिनीं पुत्रपौत्रवती शुद्धतां कुलजां कोमलां वराम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरञ्जीविनं।
परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं। भ्रष्टराज्यो लभते राज्यं भ्रष्टश्रीर्लभते श्रियां। हतबन्धुर्लभते बन्धु धनभ्रष्टो धनं लभेत्। कीर्तिहीनो लभेत् कीर्ति प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवं। सर्वमंगलदं स्तोत्र शोकसन्तापनाशनं हर्षानन्दकरं शश्वत् धर्ममोक्षसरुत्प्रदम्। इति श्रीदेवकृतं लक्ष्मीस्तोत्रं संपूर्णं। मंडळी, आज आपण Laxmi_Stotra श्रवण केलेलं आहे. मंडळी, आजच्या करता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.